वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
सानपाड्यात माजी आमदार संदीप नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त निसर्गप्रेमी फाउंडेशनतर्फे भव्य वृक्षारोपण कार्यक्रम. सानपाडा, सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. माजी आमदार संदीप नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त सानपाडा विभागात निसर्गप्रेमी फाउंडेशन या अठरा वर्षे जुन्या संस्थेच्या पुढाकाराने भव्य वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात तब्बल तीस अशोक, दहा पळस, दहा पेरू, दहा जांभूळ, दहा नारळ अशा विविध प्रकारच्या सत्तर झाडांची लागवड करण्यात आली. याशिवाय आणखी चाळीस अशोकाच्या झाडांचे वितरण करण्यात आले. झाडांची वाहतूक संस्थेच्या पाण्याच्या गाडीतून करण्यात आली. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे रायन इंटरनॅशनल हायस्कूलच्या एकशे चाळीस विद्यार्थ्यांसह दहा शिक्षकांसोबत काढलेली वृक्षदिंडी होती. ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या या मिरवणुकीने परिसरात पर्यावरण जनजागृतीचा संदेश दिला. यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या पथनाट्याने लोकांची मने जिंकली. स्थानिक नागरिकांनी देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहून उपक्रमाला भरभरून पाठिंबा दिला. कार्यक्रमाचे आयोजन सुरळीत आणि शिस्तबद्ध रीतीने पार पडले. याबद्दल निसर्गप्रेमी फाउंडेशनचे अध्यक्ष सुनील नाईक, सेक्रेटरी चंद्रकांत सरनोबत, खजिनदार सुमित राणे, सल्लागार आबा ननावरे, कार्यकर्त्या डॉक्टर अर्चना शहा यांचे विशेष योगदान होते. यावेळी बी टाईप सोसायटीचे अध्यक्ष बलजीत सिंग अरोरा, विनय पाटील, भालचंद्र पाटील यांच्यासह अनेक मान्यवर व निसर्गप्रेमी फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते. या उपक्रमाचे सर्व स्तरांतून कौतुक होत असून निसर्गप्रेमी फाउंडेशनच्या सामाजिक बांधिलकीचे उदाहरण पुन्हा एकदा साऱ्यांसमोर आले आहे. बातमी आबा रणवरे.